हल्ला झालेला आहे. या हल्ल्यामध्ये अनेक निरपराध नागरिक, पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत. सत्तावीस आता आकडा समजतोय. यामध्ये महाराष्ट्रातले पर्यटक देखील आहेत. महाराष्ट्रातले त्यांचे नातेवाईक काळजीमध्ये पडले आहेत. तुमच्या काही नातेवाईकांशी संपर्क देखील झालेला आहे. आपली काय प्रतिक्रिया यावर?
अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि या दहशतवादी हल्ल्याचा मी निषेध करतो आणि धिक्कार करतो. खरं म्हणजे पर्यटकांवर झालेला हा पहिलाच मोठा भ्याड हल्ला आहे आणि पोलिसांच्या वेशात येऊन त्यांनी नावं विचारून या ठिकाणी समोर गोळ्या घातल्यात. खरं म्हणजे या पाकड्यांचा आणि दहशतवाद्यांचा जेवढा जेवढी निंदा करता येईल, जेवढा निषेध करता येईल तेवढा थोडाच आहे. खरं म्हणजे काश्मीर हे नंदनवन आहे आणि पर्यटक जातात पर्यटनासाठी आणि अशा प्रकारचा भ्याड हल्ला करून या ठिकाणी जो काही दहशतवाद्यांनी नीच कृत्य केलेलं आहे, माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य केलं आहे, याचा पुन्हा एकदा मी निषेध करतो. आणि आता मोदीजींनी देखील निषेध केला आणि मोदीजींनी स्वतः गृहमंत्री, या देशाचे कणखर गृहमंत्री अमित शाह यांना काश्मीरमध्ये पाठवलंय आणि ते काश्मीरमध्ये आता पोहोचतील. आणि मला विश्वास आहे की ॲक्शनला रिॲक्शन होईल आणि या भ्याड हल्ल्याचा बदला नक्की आपली आपले सैनिक घेतील, आपल्या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाहीत आणि याला करारा जवाब दिल्याशिवाय राहणार नाहीत. गेल्या अनेक वर्षांमधला हे सगळे पाकडे बिळात लपले होते. मोदीजींचं सरकार आल्यानंतर यांची हिंमत नव्हती की अशा प्रकारचा हल्ला चढवण्याची, परंतु हे जाणीवपूर्वक जे काही कृत्य झालेलं आहे आणि याच्यामध्ये बेकसूर निरपराध आपल्या देशातले पर्यटक मारले गेलेत किंवा जखमी झालेत, यांचा या भ्याड हल्ल्याचा बदला नक्की घेतल्याशिवाय आपले प्रधानमंत्री आणि गृहमंत्री राहणार नाहीत. मी मगाशीच प्रगती जगदाळे या मुलीशी फोनवर बोललो. ती अतिशय भेदरलेल्या अवस्थेत होती, अतिशय भीतीच्या वातावरणामध्ये ते तिथे आहेत आणि तिने सांगितलं की प्रत्येकाला नाव विचारून या ठिकाणी गोळ्या घातल्यात आणि तिची एवढीच मागणी आणि विनंती होती की त्यांना उपचार चांगले मिळावेत आणि लवकर आम्हाला पुन्हा, ती पुण्यातली होती, पुणा आणि मुंबईतले पर्यटक होते, त्या सगळ्यांना पुन्हा आपल्या घरी परतायचं आहे आणि मी त्यांना आश्वस्त केलं. मी तिथले आपले लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांचे A D C lieutenant colonel Prashant यांच्याशी बोललो मी आणि त्यांनाही मी या ठिकाणी विनंती केली. आणि आता हा हल्ला तर महाराष्ट्रावर नाही, आपल्या देशावर हल्ला आहे आणि म्हणून या देशावरच्या हल्ल्याचा बदला नक्की घेतला जाईल आणि महाराष्ट्राचे जे पर्यटक आहेत ते जखमी आहेत, त्यांना उपचार करणं किंवा त्यांना पुन्हा परत आणणं यासाठी तात्काळ जे काही उपाययोजना करायच्या त्या केल्या जातील सरकारच्या वतीने, एवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
सर, या दहशतवादी हल्ल्यामध्ये इस्रायली नागरिक आहे, एक इटालियन नागरिक देखील ठार.